नमस्कार, मी स्वरा आज तुम्हाला मिक्स ज्यूस बनवून दाखवते. उन्हाळ्याचे दिवस आहे, थंडगार काहीतरी पेय म्हणून नक्की करा. आता या ठिकाणी काही फळं घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे फळं आणि आवडीचे ठेवा. मी माझ्या आवडीप्रमाणे ठेवलेले आहे तिथे. आणि हे फळं आता मी स्वच्छ धुवून कट करून घेणार आहे आणि लागेल तेवढेच फळं घेणार आहे यामधले. आणि या ठिकाणी बघू शकता अर्धी केळी घेतलेली आहे मी, खरबूज घेतलेले आहे, आवडीप्रमाणे इथे फळं ठेवा. एक सांगते मी, इथे 2 चिकू घेतलेले आहे आणि इथे काळे अंगूर घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे परत एकदा सांगते फळं घ्या इथे. इथे या ठिकाणी शेप वापरला तरी चालेल. आता ही फळं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि मिक्सरचं भांडे ज्युसरचंच असलं पाहिजे. आणि त्यामध्ये 1 चमचा साखर टाकते. त्यानंतर मी दुधाचा वापर करते, थंड दुधाचा वापर करायचा आहे. आणि साय काढून घेतली मी. आणि दूध इथे कमी जास्त वापरलं तरी चालेल. आता हे मिक्सरला फिरवून घेते. आणि या ठिकाणी बघू शकता इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे ग्लासमध्ये काढून घेते मी. आणि या ठिकाणी आपला मिक्स ज्यूस तयार आहे. किती छान दिसतोय. यावरून तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल टाकू शकता, बर्फही ॲड करायचे असेल करू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार मिक्स ज्यूस करून प्या, नक्की आवडेल. हे ज्यूस आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.